Govind, Govind, Govind.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
दंडवत प्रणाम. आपल्या Shri Datta Mandir Peth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. प्रथमतः अधिष्ठानाला आणि द्वयगुरुवर्यांना वंदन करून आज मी एक वेगळा विषय मांडणार आहे. जर महाभारत काळात स्मार्टफोन असता तर काय होऊ शकले असते? महाभारतातील योद्ध्यांची कल्पना करा, ज्यांच्याकडे धनुष्यबाण, रथ आणि तलवारी होत्या, पण त्यांच्याकडे मोबाईल म्हणजेच स्मार्टफोन असते तर ते युद्धाचा मार्ग कसा बदलले असते? अशा जगाची कल्पना करा जिथे अर्जुन, कृष्ण आणि भीम यांच्यासह महाभारतातील महान नायकांना स्मार्टफोनची सुविधा होती. तर ते युद्धभूमीवर सेल्फी काढतील का, की त्यांच्या हल्ल्यांचे समन्वय साधण्यासाठी व्हॉट्सअपचा वापर करतील? आधुनिक काळातील प्राचीन नायकांच्या मजेदार आणि अनपेक्षित परिणामांचा शोध घेण्यासाठी आज आमच्यामध्ये सामील व्हा. पांडवांच्या स्नॅपचॅट कथांपासून ते कौरवासाठी इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर मार्केटिंगपर्यंत महाभारतातील नायकांकडे स्मार्टफोन असते तर काय झाले असते, या हास्यास्पद आणि मनोरंजक कल्पना मनामध्ये येतात. कल्पना करा की महाभारतातील नायक स्मार्टफोन घेऊन फिरत आहेत. हा एक मजेदार प्रसंग आहे, बरोबर ना? ते अगदी आपल्यासारखेच त्यांच्या स्क्रीनवर चिकटलेले असतील, पण त्यांच्या मनात खूप जास्त कर्म आणि धर्म असेल. या नायकांना स्मार्टफोनच्या बाबतीत काही गंभीर आव्हानांना तोंड द्यावे लागेल. राजा होण्याच्या दबावांना तोंड देताना युधिष्ठिर ट्विटरवरील ट्रोल हाताळण्याचा प्रयत्न करत असेल. तो असे म्हणेल, धर्म माझ्या बाजूने आहे, पण हे ट्रोल निर्दयी आहेत. दुसरीकडे कृष्ण महाराज कदाचित शांती आणि प्रेमाचा संदेश पसरवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतील. ते इंस्टाग्रामवर प्रेरणादायी कोट्स आणि सुविचार शेअर करतील. परंतु कृष्ण महाराजही ऑटोकरेक्टच्या धोक्यांपासून मुक्त राहणार नाहीत. तुम्ही कल्पना करू शकता का की ते संस्कृतमध्ये संदेश टाईप करण्याचा प्रयत्न करत असतील आणि शेवटी त्यांना काहीतरी पूर्णपणे वेगळेच मिळेल. चला पाहूया की प्रत्येक मुख्य पात्र स्मार्टफोनशी कसा संवाद साधेल.
कृष्ण महाराज सोशल मीडियाचा सुज्ञ वापर केल्यामुळे ते एक Trending विषय बनतील. ते जीवन, प्रेम आणि अध्यात्माबद्दलचे त्यांचे विचार शेअर करतील आणि लोक त्यांची दूरदृष्टी पाहून वेडे होतील. भीमाच्या मेसेजिंगमधील चुका अमर्याद मनोरंजन देतील. तो चुकून चुकीच्या लोकांना व्हॉइस नोट्स पाठवत असेल आणि त्याचे मोठ्याने हास्य युद्धभूमीमध्ये घुमत असेल. अर्जुन कदाचित त्याच्या स्मार्टफोनचा वापर त्याच्या धनुर्विद्येतील कौशल्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी, व्हिडिओचे विश्लेषण करण्यासाठी आणि धनुष्यबाणासोबत सेल्फी काढण्यासाठी करेल. तो म्हणेल, "माझे लक्ष्य तपासा, यावेळी मी पूर्णपणे चुकीच्या दिशेने जाणार आहे." कल्पना करा की एका व्हायरल व्हिडिओत अर्जुन एका लक्ष्याला चुकवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि दुर्योधन सोशल मीडियावर त्याची थट्टा करण्यासाठी त्या व्हिडिओचा वापर करत आहे. संपूर्ण जग असे म्हणेल की अर्जुनाचा नेम गेला. नायकांच्या तंत्रज्ञानाशी झालेल्या संवादामुळे महाभारताचे कथन हास्यास्पद पद्धतीने बदलेल. आपल्याला कळले की प्राचीन काळातही तंत्रज्ञान हे एक साधन आणि शाप दोन्ही असू शकते. Smartphone हे आजच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येकाच्या हातात Smartphone आहे आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा संग्रह करण्यासाठी ते वापरले जातात. पण जर महाभारत काळात Smartphone असते तर आणखी काय होऊ शकले असते? ज्या काळात महाभारत घडले तेव्हा संवादाची आणि माहितीची फार मोठी समस्या होती. राजदूतांना पोहोचण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागत असे. कधीकधी दिवस किंवा आठवडेही लागत असत. ही एक कष्टकरी प्रक्रिया होती, ज्यामुळे अनेकदा गैरसंवाद, गैरसमज आणि संघर्ष निर्माण होत असत. शिवाय मोबाईल फोन युती आणि सहकार्य सुलभ करू शकले असते. कल्पना करा की पांडव इतर राज्यांच्या राजांना ग्रुप चॅट पाठवू शकले असते, युद्धासाठी पाठिंबा आणि संसाधने गोळा करू शकले असते. कुरुक्षेत्र युद्धादरम्यान दुर्योधनाचा अभिमन्यूला मारण्याचा कपटी कट उघड करण्यासाठी स्मार्टफोनचा वापर करू शकले असते. ते जयद्रथाशी त्याचे संभाषण रेकॉर्ड करू शकले असते आणि अभिमन्यू चक्रव्यूहात अडकलेला असताना ते संपूर्ण सैन्यासोबत किंवा त्याचे काका अर्जुन, भीम यांना शेअर करू शकले असते. त्याचा विश्वासघात उघड करू शकले असते आणि अभिमन्यूचा दुःखद मृत्यू रोखू शकले असते.
चला, महाभारतातील एका महत्त्वाच्या क्षणाची पुनर्कल्पना करूया, जिथे मोबाईल फोन महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकले असते. जर जुवाच्या खेळादरम्यान युधिष्ठिराने त्याचा भाऊ अर्जुनाला शकुनीच्या फसवणुकीबद्दल इशारा देणारा संदेश पाठवला असता तर राजदरबारात द्रौपदीचे वस्त्रहरण झाले नसते. किंवा लीक झालेला एखादा व्हायरल व्हिडिओ दुर्योधनाच्या कपटी योजना उघड करू शकला असता आणि कौरवांना त्यांच्या रणनीतीवर पुनर्विचार करण्यास भाग पाडले असते. किंवा पांडवांमधील एक व्हॉट्सअप ग्रुप चॅट, जिथे ते त्यांच्या पुढील हालचालीवर चर्चा करतात आणि भीम दुर्योधनाच्या शकुनीशी झालेल्या संभाषणाचा स्क्रीनशॉट शेअर करू शकला असता, जो त्यांच्या भयानक कटाचा खुलासा करू शकला असता. या पुनर्कल्पित परिस्थितीत पांडवांना अपमान आणि त्यानंतरच्या 13 वर्षाच्या वनवासापासून वाचता आले असते. कृष्णाने स्मार्टफोन वापरून पांडवांना सल्ला दिला असता, महाभारताचा मार्ग बदलता आला असता आणि प्राचीन भारताचा इतिहास वेगळ्या पद्धतीने उलगडला असता. दुसऱ्या परिस्थितीत अर्जुनाला भगवान कृष्णाकडून स्नॅपचॅट मिळाला असता, ज्यामुळे त्याला कर्णाचा सामना करण्याचे धाडस मिळाले असते. शक्यता अनंत आहेत आणि स्मार्टफोनच्या उपस्थितीने या घटना कशा उलगडल्या गेल्या असतील याचा विचार करणे मनोरंजक आहे. हा झाला मनोरंजनाचा विषय, परंतु खरेच महाभारतामध्ये स्मार्टफोनची आवश्यकता होती का? जरा अध्यात्माच्या दृष्टीने पाहूया तर अजिबात नाही. कारण त्यांच्याकडे स्मार्टफोनच काय, आत्ताच्यापेक्षा कितीतरी विनाशकारी अस्त्र आणि शस्त्र त्यांच्याकडे होती. जसे की विजयधनुष्य, पिनाक धनुष्य, कालदंड, नारायणास्त्र, वज्र, पाशुपतास्त्र, रुद्रास्त्र आणि शिवाय कृष्ण महाराजांचे सुदर्शन चक्र, जे एका क्षणामध्ये सृष्टीचा संहार करू शकले असते, आणि ब्रह्मास्त्र की जे तिन्ही लोकांचा नाश एकाच वेळी करू शकते, अशी तपश्चर्या करून मिळवलेली शस्त्रे आणि अस्त्रे त्यांच्याकडे होती. मग त्यांना कशाला गरज असेल स्मार्टफोनची? आणि संवादाचे म्हणाल तर महाभारतात आपल्याला संदेशवाहक आणि जादुई वस्तूंचे असंख्य वर्णन आढळते, ज्यांनी लांब अंतरावर संवाद साधण्यास मदत केली. उदाहरणार्थ आकाशवाणी किंवा आकाशीय आवाजाच्या संकल्पनेमुळे त्या पात्रांना दैवी संदेश प्राप्त होऊ शकले.
किंवा मोठ्या अंतरावर एकमेकाशी संवाद साधता आला. त्याचप्रमाणे पुष्पक विमान, उडणारा रथ यासारख्या जादुई वस्तूमुळे त्यांना जलद प्रवास करण्यास आणि वास्तविक वेळेत इतरांशी संवाद साधण्यास सक्षम केले. आणि त्याही पुढे संजयाची दूरदृष्टी. हस्तिनापूरमध्ये बसून युद्धातील सर्व बातम्या ते धृतराष्ट्राला सांगत. शिवाय श्रीकृष्ण महाराजांसारखा उभयदृश्यावतार त्यांचा सारथी होता, त्यांच्या पाठीशी होता. मग तिथे काय उणे असणार? धावा केला की क्षणात द्रौपदी भगिनीच्या रक्षणासाठी श्रीकृष्ण महाराज हजर. वनवासात द्रौपदीला अन्न मागायला आलेले ऋषी दुर्वासा त्यांच्या 5000 शिष्यांसह पांडवाच्या आश्रमात आले होते आणि द्रौपदीची त्यांनी परीक्षा घेतली. द्रौपदीला अन्न उपलब्ध नसताना तिने कृष्णाला प्रार्थना केली आणि कृष्ण महाराजांनी तिला अक्षय पात्रातून अन्न उपलब्ध करून दिले. कौरवांनी पांडवांना जाळून मारण्यासाठी लाखेच्या घरात लपवून ठेवले होते, तेव्हा कृष्ण महाराजांनीच त्यांना गुप्तपणे बाहेर काढले आणि त्यांचे प्राण वाचविले. महाभारत युद्धामध्ये सुद्धा कृष्ण महाराजांनी अर्जुनाचा सारथी बनून त्याला मार्गदर्शन केले आणि न्यायासाठी लढायला प्रेरित केले. त्यांनी भगवद्गीतेद्वारे जीवनातील तत्त्वज्ञान सांगितले आणि पांडवांना युद्ध जिंकण्यासाठी मदत केली. असे प्रत्येक वेळी पावलोपावली कृष्ण महाराजांनी पांडवांना मदत केली आणि तपश्चर्या करून मिळविलेली शस्त्रे अस्त्रे त्यांच्याकडे होतीच. मग त्यांना स्मार्टफोनची काय आवश्यकता? आपण पाहतो, जेव्हा आपल्याला अर्जंट मोबाईलची गरज असते तेव्हा बॅटरी तरी उतरते, रेंज तरी नसते किंवा मोबाईल हँग तरी पडतो. मग असे प्रॉब्लेम महाभारताच्या युद्धाच्या वेळी चालले असते का? आणि हे नाजूक संतुलन फार महत्त्वाचे आहे. अनेकदा आपण संवाद सुलभ करण्यासाठी सर्व्हर आणि अल्गोरिदमच्या जटिल नेटवर्कवर अवलंबून असतो. ही वर्णने आपल्याला विलक्षण वाटू शकतात, परंतु त्यांच्यात आधुनिक संवाद पद्धतींशी काही उल्लेखनीय साम्य आहे. महाभारत काळात स्मार्टफोनचा वापर करणे हे एक असंभवनीय विचार आहे, पण त्यातून आपण काही शिकण्यासारखे आहे. जुने आणि नवे हे दोन्ही एकत्र करून आपण काय मिळवू शकतो हे आपण पाहिले पाहिजे. जर तुम्हाला ही राईड आवडली असेल तर खाली तुमचे आवडते क्षण कमेंट करा आणि तुम्हाला इतर कोणते पौराणिक पात्र पाहायला आवडतील ते सुचवा. डिजिटल युगात आणखीन महाकाव्य कथांची कल्पना करूया. मात्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.